प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास म्हातारी आणि एक कोल्हा याची यांची मी गमतीशीर गोष्ट आपणापुढे सादर करणार आहे की तुम्ही हसून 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 तुमची मुरकुंडी उडेल. इतकी छान ही गमतीशीर कथा म्हातारी आणि कोल्हा याची मी आपणापुढे सादर करणार आहे. कारण आपल्याला गमती जमतीच्या गोष्टी ऐकण्याची खूप आवड असते आणि लहान मुलं तर त्या गोष्टी ऐकायला असे तुटून पडतात. तर एक आटेपाटे नावाचं खेडेगाव होतं. तिथे सगळे लोक शेतकरी वर्ग होता. शेती करायचे आणि राब राब दिवसभर शेतात राबायचे आणि आपला उदरनिर्वाह करायचे. रात्रीच्या वेळी घरी परतल्यावर आपलं जेवण खावण स्वयंपाक पाणी आवरून आणि मग ते काय करायचे, शांततेनं समाधानानं झोपून जायचे. असा त्या आटेपाटे खेडेगावचा नित्यनेम सुरू असायचा. आणि ते लोक म्हणजे असे शांततेनंच नांदत होते. पूर्वीचा काळ कसा होता, शांत, आपलं आपलं काम भलं आपण भलं, शेतातून आलं आणि शांततेने सुकी रोटी खा रो सुकी रोटी खाऊन सुकी रुखी रोटी खाऊन समाधानानं झोपून जायचं. असा त्या काळचा लोकांचा असा नित्य नेमच असायचा. त्याच्यामुळे त्यांच्यावर असे समाधानाचे दिवस गुजरायचे ते आणि आनंदानं राहायचे. आता त्या गाव आटेपाटे गावाच्या शेजारी एक शेत होतं. त्या शेतामध्ये एक म्हातारी राहत होती. आता त्या म्हातारी म्हणजे तिचं शेत होतं ते, आणि ते एकटे असल्यामुळे काय केलं तिनं की तिथेच आपली एक झोपडी बांधली त्या शेतातच, गावाच्या जवळच शेत, मग तिथं झोपडी बांधली. मग त्या झोपडीला फाटक बांधलं आणि बाजूला काय केलं, आता म्हातारे माणसं म्हटलं म्हणजे देवपूजा देवारा असतो आणि तो देवारा साईडला करून म्हणजे दरवाजाच्या बाजूला देव्हारा ठेवला. त्याच्यावर गादी अंथरून तिचे काही देव असतील ते तिचे पूजा अर्चा करता ठेवून दिले बाहेरच. तर अशा प्रकारे म्हातारी रोज उठायची नित्य तिथे एक तिच्या दाराची एक मोठी बोर होती आणि त्या बोरीला असं जाड जाड टेंभुर्णीसारखे बोरं यायचे आणि ते खूप गोड होते. आणि मग म्हातारी येणारे जाणारे लोक येत होते, ते खात होते. म्हातारी आवडीनं त्यांच्याकडे बघत होती, समाधान मानत होते की माझ्या बोरीत, माझ्या दारच्या बोरीचे, माझ्या शेतातल्या बोरीचे हे लोक बोरं खाता, मला खूप आनंद होतो. अशा प्रकारे ते समाधान व्यक्त करायचे. आता म्हातारीला त्याचं समाधान वाटायचं. पण एकदा काय झालं की फिरत फिरत दिवसा कोल्हा आला. मग त्या कोल्ह्यानं म्हातारीच्या शेतामध्ये ते बोरीचं झाड पाहिलं आणि ते पिकलेलं बोरं पाहिलं आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. आणि पण तो म्हातारी झोपडीत होती, मग तिच्यासमोर तो खाऊ शकला नाही. मग त्यानं काय युक्ती युक्तिवाद केला की आता म्हातारीच्या समोर बोरं खाणं म्हणजे आपल्याला काठीच्या काठीचा मार खाणं पत्करावं लागेल. म्हणून तो त्या दिवशी गुपचूप निघून गेला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हातारीच्या झोपडीजवळ आला आणि ती पिकलेली बोरं पाहून त्याच्या तोंडाला कसं पाणी सुटलं आणि पाणी सुटण्याचं बरं पटापटा पटापटा गपा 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 सगळे सणसण झोपलेले होते. सूर्यनारायण उगता नुकताच उगवला होता. झोपेतच सहा वाजेची त्यानं आपल्या म्हातारीच्या बोरीचे बोरं गपागप खाऊन फस्त केले. आता ते एवढे खाल्ले की त्याच्याकडून ते संडास आवरायना आवरेना, कारण एवढं त्याचं ते बोरं खाल्ले, ते पोटात गेलं, ते कुठं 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 करायला लागले. मग त्यानं काय केलं, बाजूला गेला. मग बाजूला गेलं म्हातारीच्या फाटकजवळच शी करून दिलं.
आणि फाटक जवळशी केली आणि तो देव्हारा होता, त्याच्यावर गादी होती, ते होतं, देव होतं, तिथे तो ढुंगण पुसायचा आणि निघून जायचा. तो म्हातारी सकाळी उठायची, हे काय अशी गादी भरली आपल्या देव्हाराची, ते धुवायची किंवा फेकून द्यायची, परत दुसरं फडकं टाकायची. असं दोन चार दिवस गेले. म्हातारी खूप कंटाळली. हा कोल्हा येतो का म्हणे मेला आणि माझ्या फाटकजवळच ही करून देतो आणि माझ्या देव्हाऱ्याच्या गादीला ढुंगण पुसतो आणि निघून जातो. म्हातारीला खूप कंटाळा आला. मग तिनं एक युक्तिवाद केला. तिनं काय केलं, ज्या दिवशी आदल्या रात्री झोपली आणि केव्हापासूनच जागी राहिली, असं उजेड दिसला आणि जागी राहिले जागी राहिले. आता कोल्हा येईन गड्या, बोरं खाईन. मग त्याच्या अगोदर त्या देव्हाऱ्यावर काय केलं, फडकं काढलं, लाकडावर असं गरम गरम लाल चटूक तवा ठेवून दिला. मग कोल्हा आपल्या नेहमीच्या युक्तिवादाप्रमाणे आला आणि गपा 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 बोरं खाऊ लागला. आणि बोरं खाल्ल्यावर मजा आली, पोट खडबडायला लागलं. म्हाताऱ्याच्या दारात नेहमीप्रमाणे करून दिलीशी. आणि मग देव्हाऱ्यावर आता जा गेला आणि त्याच्यावर तो तवा होता, त्याच्यावर <laughs> ढुंगण ठेवलं आणि चर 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 त्याचे कातडे जळायला लागता बरोबर तो कोल्हा भुकेऊ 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 असं ओरडत ओरडत पळत सुटला. म्हातारी जागी झाली. म्हणे, ये रे ये रे कोल्ह्या, माझी बोरवली पकली. मग ते कोल्हा म्हणतो, काय येऊ माय माय कातडी जळाले, काय येऊ माय माझी कातडी जळाले. ये रे रे कोल्ह्या बोरवली पकली, काय येऊ माय माझी कातडी जळाले. म्हातारी बोलत जाय, ये रे रे कोल्हा बोरवली पकली. तो म्हणे, काय येऊ माय माई कातडी जळाले, कातडी जळाले. अशा प्रकारे गमतीशीर युक्तिवाद म्हातारीनं केला आणि त्या कोल्ह्याची चांगला खोड जिरवली. आणि तेव्हापासून म्हातारी निश्चिंत झाली. आणि त्या तेव्हापासून मग येणारे जाणारे म्हातारीचे बोरं खाऊ लागले आणि आनंदाने तृप्त होत समाधान होते. म्हातारीलाही समाधान वाटायचं. तर अशा प्रकारे त्या कोल्ह्याने म्हातारीची फसगत केली होती आणि तिला असं जीवन जगणं त्यानं नकोसं केलं होतं. आता हीच गमतीशीर गोष्ट तुम्ही अवश्य पहा, खो खो हसा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.